जर या ठिकाणी नरेंद्र मोदींचा महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे, भटकत आहे आत्मा असं संजय राऊत म्हणतात. तर संजय राऊत यांना फक्त आरोप करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे काय आरोप करायचे आहे, म्हणजे जे रोजच म्हणतायत खोके खोके, त्यांचं फिरलेलं आहे डोके, त्यामुळं रोज खोक्याशिवाय त्यांना काही दुसरं दिसत नाही आहे. त्यामुळे ठीक आहे, आरोप करा, लोकशाहीमध्ये कुणाचं तोंड बंद करू शकत नाही. पण नरेंद्र मोदींचा यासाठी महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे आत्मा, नरेंद्र मोदींचा यासाठी महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे आत्मा, कारण आम्हाला करायचं आहे महाविकास आघाडीचा या निवडणुकीमध्ये खात्मा. आम्हाला महाविकास आघाडीचा चॅलेंज आम्हाला द्यायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. पुण्याच्या ज्या 4 जागा आहेत त्या पुणे जिल्ह्यामधल्या चारही जागा निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मुंबईमधल्या ज्या 6 जागा आहेत त्या 6च्या 6 निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या दिशेनं आमची वाटचाल सुरू आहे. आणि आरोप करायला काही हरकत नाही आहे, परंतु बिनबुडाचे आरोप करण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीकडून होत आहे. एक तर जे आत्मे असतात ते आत्मे सगळीकडे भटकत असतात आणि नरेंद्र मोदीजी हे गुजरातचे असले, हे सध्या दिल्लीला राहत असले तरी त्यांचा आत्मा हा देशभरामध्ये भटकतो आहे, फिरतो आहे. आणि नरेंद्र मोदी हे गुजरात सोडून इथं सारखे येत आहेत असा आरोप आहे. एकतर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे असं म्हणणाऱ्यांना माझा प्रश्न आहे, जर लोकशाही धोक्यात आली असती तर मोदीजी मतं मागण्यासाठी आले असते का? आणि या देशाचं संविधानाप्रमाणे देश चालणार आहे. कुणी कितीही जरी बात्या मारल्या तरी सुद्धा संविधानाप्रमाणेच देशाला चालावं लागेल. आपली वैचारिक भूमिका वेगवेगळी असू शकेल, देश म्हटला की भारतीय संविधानाची भूमिका, गीता आहे, कुराण आहे, बायबल आहे, त्रिपिटक आहे.
अशा अनेक धर्माचे धर्मग्रंथ आहेत, त्याचा आदर प्रत्येकाने आपापल्या धर्माप्रमाणे करायला संविधानाने पूर्ण परवानगी दिलेली आहे. पण देश म्हटला की संविधान हे आपल्यासमोर असलंच पाहिजे आणि या देशामध्ये त्यालाच राहण्याचा अधिकार आहे ज्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मान्य आहे. ज्यांना मान्य नसेल त्यांना आम्ही त्यांना जसं इंग्रजांना महात्मा गांधींनी चलेगावचा नारा दिला होता, 9 ऑगस्ट 1942ला महात्मा गांधींनी इंग्रजांना चले जाऊचा नारा दिला होता आणि त्यानंतर स्वातंत्र्याची मुवमेंट फार ॲक्टिव्ह झाली होती आणि इंग्रजांना या ठिकाणी काम करणं अत्यंत अवघड झालं होतं. तर तशा पद्धतीनं ज्यांना संविधान मान्य नाही त्यांना सुद्धा चले जाओ अशा पद्धतीची आमची भूमिका राहणार आहे. त्यामुळे समाजामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ नये. एक तर मी आतापर्यंत जवळजवळ 16 ते 17 राज्याचा दौरा करून मी आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये ही माननीय नरेंद्र मोदींच्या सभा, इतर सभा मी करतो आहे आणि देशभरातलं जे वातावरण आहे, नॉर्थ ईस्टमधलं वातावरण हे एनडीएच्या बाजूनं आहे, नॉर्थ इंडियाचं जे वातावरण आहे ते एनडीएच्या बाजूनं आहे आणि साऊथ इंडियाचे जे वातावरण आहे, तामिळनाडूमध्ये मोदींच्या लाख लाख दीड दीड लाखाच्या सभा झालेल्या आहेत. त्यामुळे तामिळनाडूमध्ये काही जागा निवडून येण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू, TDP आणि BJPचा अलायन्स आहे, त्याही ठिकाणी चांगल्या जागा निवडून येण्याची शक्यता आहे. तेलंगणामध्ये मागच्या वेळेला 4 जागा BJPच्या होत्या, त्या पुढे 7-8 जागा होण्याची शक्यता आहे. आणि कर्नाटकमध्ये जर ज्या 26 जागा आहेत त्यापैकी 20 ते 22 जागा 23 जागा येण्याची शक्यता आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींचा जो 400 पारचा नारा आहे तर तो पूर्णत्वाला जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य राहणार आहे. आमचा प्रयत्न आहे की 400पर्यंत जागा आमच्या 400पेक्षा जास्त आल्या पाहिजे, तर त्या दिशेनं आमची वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींच्या सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे, देशभरातल्या त्यांच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि SC, ST, OBC समाजाला आणि सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका सातत्यानं मांडली जात आहे. आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की यावेळेला महाराष्ट्रामध्ये 40पेक्षा जास्त जागा आमच्या निवडून येतील. 48 जागापैकी 40पेक्षा जास्त जागा आमच्या नक्की निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.